तुम्ही जर हिवाळ्यामध्ये आले तर तुम्हाला इथं फुलपाखरं खूप बघायला भेटतील. तुम्ही बटरफ्लाय उडताना बघितलंय, पण इथं त्यांनी झाडाच्या रूपात एक बटरफ्लाय तयार केलेलं आहे. आणि ह्या गार्डनमध्ये छोटीच झाडं नाही आहेत, तरी बघा तुम्ही किती मोठी मोठी झाडं आहेत इथं. आपण डिअर पार्कच्या इथं आलेलो आहे. इथं तिकीट काउंटर आहे, पण गोष्ट अशी झाली आहे की आतमध्ये भेटलाय चित्ता. आपल्याला एका शर्तावर सोडतायत की तुम्ही जा आतमध्ये, फक्त बसमधून खाली उतरायचं नाही. आमचा प्रवास तर सुरू झालेला आहे, आता बघू आपण पुढे काय भेटतंय.
मंडेला सगळे गार्डन दादरा अँड नगर हवेलीचे जे पण अभयारण्य आहेत ते मंडेला क्लोज असतात.
आपलं आदिवासी कल्चर दाखवलेलं आहे. भाई साहब, जे एक एक मुवमेंट भेटतायत ना, खूप खूप भारी आहेत.
मागे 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 रस्त्यावर चालतोय.
हा हा तो समोरच आहे.
अरे हा, बस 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 बस. त्याच्यामध्ये झाड येते थोडस.
हा ठीक आहे.
नाही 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 या इथं आहे ना.
काय मग मंडळी, करायची का व्हिडिओला सुरुवात? नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण आज मी तुम्हाला घेऊन चाललोय एका खूपच सुंदर, शांत आणि निसर्गाने भरलेल्या ठिकाणी, Khanvel. इथे फक्त व्ह्यूज नाहीत, इथे एक्सपिरियन्स आहे. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत बटरफ्लाय गार्डन, DeerPark आणि JungleSafari. तर हा ब्लॉग पूर्ण नेचर, ॲडव्हेंचर आणि पीस वाईबने भरलेला आहे, म्हणूनच शेवटपर्यंत नक्की बघा. खानवेलकडे येतानाच मन रिफ्रेश होऊ लागतं. चारही बाजूला हिरवळ, थंड हवा आणि शांत वातावरण. सिटीच्या गोंधळातून बाहेर पडून इथे आल्यावर असं वाटतं जसं मनाला सुट्टी मिळाली आहे. आणि आता आपण चाललोय आजच्या ब्लॉगच्या सगळ्यात कलरफुल पार्टवर, बटरफ्लाय गार्डन. मंडळी, आज आकाश आणि मी आम्ही दोघं आलोय बटरफ्लाय गार्डन जवळ. आता या बटरफ्लाय गार्डनची हैसियत काय तुम्हाला मी सांगतो, पण हे बाहेर बाहेर बघा, ButterflyPark लिहिलेलं आहे आणि इथे झाडं लावलेली आहेत. ती झाडं मी कित्येक वर्ष येऊन गेलो, ती तशीच्या तशी आणि ताजी टवटवीत आहेत सगळे. आणि हे बटरफ्लाय गार्डन म्हणजे कसं आहे, आतमध्ये झाडांचे आहेत पूर्ण आणि त्याच्यामध्ये फुलपाखरे आहेत नवनवीन प्रकाराची. आता किती प्रजाती आहेत काय आहेत तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता आपण आतमध्ये जाऊया. ही प्लेस लिटरली मॅजिकल आहे. इथे वेगवेगळ्या रंगाच्या बटरफ्लायर्स फुलांवर उडताना, बसताना दिसतात आणि हे सगळं पाहून मन आपोआप शांत आणि समाधानी होतं. इथे वेळ कसा जातो कळतच नाही. तुम्ही उडणाऱ्या बटरफ्लाय बघितल्या, तुम्ही मानवनिर्मित लाकडाच्या आणि लोखंडी बटरफ्लायसुद्धा बघितल्या असतील, पण तुम्हाला इथं झाडांच्या रूपात एक बटरफ्लाय तयार करून दाखवलेला आहे. हे सगळं इतकं सुंदर बनवलंय की प्रत्येक कोपरा एथेस्टिक वाटतो.
जर तुम्हाला नेचर, पीस, रील आणि फोटोग्राफी आवडत असेल तर ही प्लेस खरंच तुमच्यासाठी खास आहे. हा आहे गार्डनमधला एक शांत आणि सुंदर भाग, लोटस पॉन्ड. इथे तुम्हाला पाण्यावर तरंगणारी कमळाची मोठी पानं दिसतात. आजूबाजूला हिरवळ आहे.
वातावरणात शांतता आहे, पण खूप चांगलं आहे. नक्की भेट द्या. हे बघा, छोटी मोठी सगळी झाडं आहेत, मोठी मोठी पण सगळी झाडं आहेत. ही कित्येक वर्ष आधीपासूनची असतील ना रे?
हां, मी जेवढ्यात शाळेत होतो ना इथं दोन हजार चौदाला, त्याच्या चार वर्ष अगोदर पहिले इथं हरणींचं होतं.
हां, ओके.
आता आपण DeerPark जिथं जाऊ ना, ते पहिले इथं DeerPark होतं आणि त्यांनी मग हरिण ते शिफ्ट केलं आहे.
हां
आपण आता जाऊ सात माल्याला, तिथं आहेत.
हां,
त्याच्या अगोदर हे DeerPark होतं, त्याच्यानंतर हा चालू झाला. आता इन येत्या पाच वर्षात इथं रिव्हरफ्रंट पण साईडला बनेल.
ओके.
हा, लाईक टुरिझम सगळ्यात जास्त लक्ष दिलं आहे ह्याच्यावरती.
हे बघा, तुम्हाला जर बसायचं असेल तर इथं बसायला पण जागा केलेल्या आहेत. येऊन तुम्ही इथं निवांत बसू शकता.
साढ़े पाँच बजे के बाद एंट्री नहीं मिलेगा किसी को.
आपण काल पण आलो तेव्हा पण सेम होतं ना?
हां, आणि पब्लिकला स्पेशली बोल की मंडेला सगळे गार्डन दादरा अँड नगर हवेलीचे जे पण अभयारण्य आहेत ते मंडेला क्लोज असतात.
हे पण मंडेला असेल ना क्लोज?
सगळं टोटली टोटली मंडेला जे पण अभयारण्य आहेत ना ते मंडेला त्यांचा मेंटेनन्स होतो.
हां, ओके.
त्याच्यामुळं मंडेसाठी अवॉइड करा. अगर फिरायला येत आहे फक्त तुम्ही जाऊ शकता दुधनी आणि वाघचौडा, हे दोन प्लेसेस तुम्हाला भेटतील.
मागचा जो तुम्ही ब्लॉग बघितला दुधनीचा, आणि आपण अजून एक पुढं वाघ चौडाला गेलेलो, ते तुम्ही तिथं कधीही जाऊ शकता. तिथं बंद असाल काही टायमिंग नाही आहे. तुम्ही त्यानुसार प्लॅन करा, गुगलला चेक करा कधी चालू असतं. मी तर आता बोललो, मी बघितलेलं आहे मंडेला बंद असतं, त्याच्यामुळे ती काळजी घ्या. उगाच तुम्ही येसाल आणि तुमचा पचका होईल तो.
ButterflyParkच्या बाहेर एक स्टॉल आहे. इथे तुम्हाला लोकल हँडमेड क्राफ्ट बघायला मिळतील. हे सगळे लाकूड, बांबू आणि नैसर्गिक मटेरियलपासून बनलेले आहेत. Kitchen, small showpiece, cups, toys, pen stand आणि असे अनेक क्रिएटिव्ह आयटम्स इथे बघायला मिळतात. हे बघा, प्रत्येक वस्तू हँडक्राफ्ट आहे, म्हणजे मशीन नाही, माणसाच्या हाताने बनवलेली. अशा ठिकाणी आल्यावर फक्त नेचर नाही तर लोकल आर्ट आणि कल्चर पण एक्सपिरियन्स करता येतो. हे सगळं बघून आम्ही निघालो पुढच्या ठिकाणाकडे, म्हणजेच डिअर पार्ककडे, जिथे आपल्याला नेचर अजून जवळून बघायला मिळणार आहे. आपण पोहोचलो डिअर पार्कला. हे समोरच तिकीट काउंटर आहे. इथे तिकीट काढून आपण पुढे निघूया.
गोष्ट अशी झाली आहे की आतमध्ये भेटलाय चित्ता.
त्याच्यामुळे सगळ्यांना आतमध्ये म्हणजे जायला बंदी केलेली आहे. हा त्याचा मेन गेट आहे जो रेडी करतायत. ह्या बघा, ह्या बस असतात, त्या तुम्हाला आतमध्ये घेऊन जातात. हे दोन काका आहेत, आपल्याला एका शर्तावर सोडतायत की तुम्ही जा आतमध्ये, फक्त बसमधून खाली उतरायचं नाही. अजून काही मंडळी आहेत. आकाशला बोललो, आकाश कॅमेरा घेऊन येतोय. बसमधून उतरायचं ना, पण जेवढं शूट भेटतंय बसमधून तेवढं आपण करूया. आणि जर चित्ता भेटला तर तुम्हाला पुढे दिसेलच. आमचा प्रवास तर सुरू झालेला आहे, आता बघू आपण पुढे काय भेटतंय.
तर मित्रांनो, आपण बसमध्ये बसलोय आणि आता ही बस जंगलाच्या दिशेने आत निघाली. चारही बाजूनी झाडं, मोकळी जमीन, थंड हवा, इथे वाईबच वेगळी. अरे बघा बघा, ही पहिली हरणंसुद्धा दिसली. इतकी शांत, इतके सुंदर. कोणी उभं आहे तर कोणी बसलंय, काही मस्तपैकी आराम करतायत. एक दोन नाही तर इथं होल फॅमिली दिसते. इतक्या जवळून हरिण बघणं हा एक्सपिरियन्स खूपच स्पेशल आहे. इथे आल्यावर खरंच कळतं नेचर किती शांत असतं. ना आवाज ना गडबड, फक्त पक्ष्यांचे आवाज आणि वाऱ्याची सरसर. जर तुम्हाला नेचर आणि वाईल्ड लाईफ बघायचं असेल तर डिअर पार्कचा एक्सपिरियन्स तुम्ही मिस नका करू. हे फक्त बघायचं ठिकाण नाही आहे, हे फील करायचं ठिकाण आहे.
काय बोलताय तुम्ही, कसा वाटलं?
फिरून तर मजा आली, ठीक आहे. आम्हाला चित्ता भेटला नाही, पण ॲटलिस्ट हरणं तरी भेटली. आणि जिथं काहीच काहीच अपेक्षा नव्हती, कारण आतमध्ये चित्ता फिरतोय बोलतात, त्याच्यामुळे आम्हाला बोलले की तुम्हाला आतमध्ये फिरून नाही जमणार. तर मग मी बोललो की यार एवढं दाखवायला आलो आहे तुम्हाला आणि हे नाही दिसलं तर कसं व्हायचं. बट तो मुवमेंट भेटला, ते कॅप्चर केलेलं आहे. अजून आता आपला मेन मुवमेंट बाकी आहे आपला.
आणि हे सगळं एक्सपिरियन्स करून आम्ही निघालो होतो सगळ्यात थ्रिलिंग पार्टसाठी, जंगल सफारीसाठी.
आकाश बोलतो भूक लागलेली आहे, तर <laughs> हां ॲक्च्युली भूक लागलेली आहे, कारण नाश्ता आम्ही सकाळी नाश्ता केलेला तेवढंच, त्याच्यानंतर परत काही खाल्लं नव्हतं. तर आता खाऊया, आधी आधी खाऊन घेऊ आणि मग त्याच्यानंतर जरा आपण चालू करूया. इथं आल्यानंतर इथं खायला वगैरे भेटेल आपल्याला, इथे बसायला वगैरे जागा आहे आणि इथे लहान पोरांना खेळायचं असेल तर ही समोरची जागा आहे. बाकी आपल्या आजूबाजूचं वातावरण आहे ना जरा <clears throat> शांत आणि ग्रीनरी पूर्ण, कारण हा फॉरेस्ट एरिया आला त्याच्यामुळं. आता आम्हाला भूक लागली, आम्ही खातो जरा आणि मग नंतर भेटू आपण. अशा गाड्या असतात, अशा गाडीतून आपल्याला जावं लागेल आता.
तिकीट काढायला आलोय आणि इथूनच खरी जंगल ॲडव्हेंचर सुरू होते. तिकीट काढल्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो आणि हळूहळू जंगलाच्या आत शिरायला लागलो. सगळ्यांच्या नजरा बाहेर जंगलाकडे, कुठून तरी लायन दिसेल. जंगलात अचानक हालचाल होईल का? सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, आज आपल्याला लायन दिसणार का? इथला ॲटमॉस्फिअर वेगळाच आहे. हवा थोडी हेवी, जंगल दाट आणि प्रत्येक वळणावर सस्पेन्स. आणि मग तो मोमेंट आला ज्याची सगळी वाट बघत होतो. हे बघूनच अंगावर काटा आला. इतकं मॅजेस्टिक आणि इतका रॉयल, पण त्याच्या प्रिसेन्सने सगळं जंगल शांत झाल्यासारखं वाटतंय. हे मुमेंट कॅमेऱ्यामध्ये कमी तर मनामध्ये जास्त कॅप्चर झाले, कारण असं दृश्य पाहायला फार वेळा मिळत नाही.
जे एक एक मुमेंट भेटत आहेत ना, खूप खूप भारी आहेत. ॲक्च्युली आता माझ्याकडे स्टोरेज कमी आहे, त्याची बॅटरी डाऊन होत आलेली आहे, कारण आपण बाकी ठिकाणी गेलेलो तरी.
आहे काय?
हा काय झाडाखाली बा.
हा?
हा हा तो समोरच आहे.
अरे हा, बस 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 बस.
नेचर, वाईल्ड लाईफ, सायलेन्स आणि ही रॉयल जंगल वाईब, हे सगळं एक्सपिरियन्स म्हणजे एक ब्लेसिंगच आहे. जर तुम्हाला ॲडव्हेंचर, नेचर आणि वाईल्ड लाईफ आवडत असेल तर JungleSafari तुमच्यासाठी मस्ट विजिट आहे. प्रवास संपतो, आठवणी राहतात आणि ॲडव्हेंचर कधीच थांबत नाही.